एक लहान मुलगा मोबाईलच्या अतिवापरामुळे गेम खेळत असताना त्याला अचानक झटका आलाय. एका लहान मुलाचा मोबाईलमुळे कसा बळी गेलाय याचा लाईव्ह व्हिडिओ एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तुमचा मुलगा किंवा मुलगी मोबाईल वापरत असेल तर हा व्हिडिओ अर्जंट पहा. एका लहान मुलाला मोबाईल पाहत असताना अचानक झटका आला आणि त्याचा कसा बळी गेलाय याचा लाईव्ह व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल झालाय, जे पाहून मुला मुलींना मोबाईल वापरायला देणाऱ्या पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. एक लाईव्ह व्हिडिओ ज्याच्यामध्ये एक लहान मुलगा एका खुर्चीवर बसलाय आणि तो मोबाईलमध्ये गेम खेळतोय. गेम खेळता खेळता त्या मोबाईलमुळे मुलाच्या शरीरावर असा काय परिणाम झालाय की ज्यामुळे त्या मुलाला जबरदस्त झटका आलाय. पहिल्यांदाच लाईव्ह व्हिडिओ हा कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. लहान मुलांच्या बाबतीत मोबाईलचं व्यसन त्याला कसं मृत्यूच्या दारात लोटतंय या संदर्भातील एक लाईव्ह व्हिडिओ हा समोर आलाय. मोबाईलमुळे लहान मुलांचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं हे पाहण्यासाठी हा लाईव्ह व्हिडिओ पहा. मोबाईलच्या अतिवापरामुळे एका चिमुरड्याचा बळी कसा गेला हे पहिल्यांदाच लाईव्ह सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुलांच्या शरीरावर काय परिणाम होतो हे तुम्ही आता स्वतः डोळ्याने पाहाल. पालकांनो सावध व्हा. तुम्ही तुमच्या मुला मुलींना मोबाईल देत असाल तर ते देण्याआधी हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ तुमच्या मुलांना देखील दाखवा. पहा मोबाईलच्या अतिवापरामुळे लाईव्ह कशी घटना घडली आहे, जी पाहून तुमच्या थरका बुडल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या व्हायरल व्हिडिओ मागे नेमकं काय आहे, मोबाईल पाहिल्यामुळे मुलांच्या शरीरावर अचानक काय परिणाम होतो, मुलांनी मोबाईल देत असताना काय काळजी घ्यावी, या मुलाला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर काय म्हणाले, तुम्ही काय काळजी घ्यायची आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. पहा, मोबाईल वापरायला देत असाल तुमच्या मुला मुलीला तर हा व्हिडिओ 2 मिनिटं नक्की पहा. आजच्या डिजिटल युगात मोबाईल आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलाय, पण लहान मुलांच्या मोबाईल एकदा हातात पडला की तर ते खेळणं नाही तर एक धोकादायक व्यसन बनतं, एक बॉम्ब बनतं. तुम्ही कधी विचार केलाय का की तुमची मुलं तासन तास मोबाईलमध्ये गढून जातात, गेम खेळताना, व्हिडिओ पाहताना आजूबाजूच्या जगात काय चाललंय यांचं त्यांना भानच राहत नाही. हा व्हायरल व्हिडिओ तुम्हाला दाखवेल की मोबाईलच्या व्यसनामुळे मुलाचं आयुष्य कसं धोक्यात येऊ शकतं. या व्हिडिओमध्ये एक मुलगा गेम खेळता खेळता इतका हरवून गेलाय की त्याच्या बरोबर एक घटना घडली. ही घटना इतकी भयावह आहे की तुम्ही तुमच्या मुलांना मोबाईल देण्यापूर्वी 10 वेळा विचार कराल. पालकांनो, हा विषय अतिशय संवेदनशील आहे. तुमच्या मुलाचं आयुष्य तुमच्या आता भविष्याचं तुमच्या हातात आहे. हा व्हायरल व्हिडिओ अनबिलिव्हेबल ट्रूथ नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला, ज्यामध्ये एक लहान मुलगा एका साध्या खुर्चीवर बसलाय. तो मोबाईलवर गेम खेळत आहे. त्याच्या आजूबाजूला बाकीची मुलंही बसलेली आहेत. घराच्या गॅलरीमध्ये खुर्चीवर बसून तो मोबाईलवर गेम खेळत आहे. वरून सीसीटीव्ही कॅमेरा सुरू आहे. पण अचानक काहीतरी भयंकर घडतंय. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि तुमच्या मनात एकच प्रश्न येईल की आपण आपल्या मुलांना मोबाईल द्यायला पाहिजे की नाही. या व्हिडिओची एक छोटीशी झलक आपण पाहणार आहोत, पण त्याआधी आपण जाणून घेऊया की मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांवर नेमकं काय परिणाम होतात. या मुलाला जो झटका बसलाय तो का बसलाय? मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. तासन तास स्क्रीनवर पाहिल्यामुळे मुलांच्या डोळ्यांवर ताण येतो. डोळे दुखणे, डोके दुखणे, झोप न येणे असे अनेक त्रास होतात. या मोबाईलमधून निघणाऱ्या ब्ल्यू लाईटमुळे त्यांच्या डोळ्यांचं नुकसान होतं, ज्यामुळे भविष्यात त्यांना चष्मा लागण्याची शक्यता वाढते. यापेक्षा धक्कादायक बाब म्हणजे मोबाईलच्या बॅटरी स्फोटाची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. गेल्या काही वर्षात मोबाईल जास्त वेळ वापरण्यात आले किंवा चुकीच्या चार्जरने चार्ज केल्याने स्फोट झाल्याच्या घटना झाल्या आहेत. अशा काही घटनांमुळे मुलांचं आयुष्य धोक्यात येऊ शकतं. तर या व्हिडिओतही असंच काहीतरी भयंकर घडले, जे तुम्ही आता लगेच पाहणार आहात. आणि या मुलाला जो धक्का बसलाय त्यानंतर त्या मुलाला दवाखान्यात घेऊन गेले आणि डॉक्टर काय म्हणाले ते ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांनाही दाखवा, त्याशिवाय त्यांना समजणार नाही की मोबाईल पाहिल्यामुळे काय होतं. हे समजून घ्या की मोबाईलचं व्यसन हे केवळ शारीरिक नाही तर मानसिक नुकसानही करत असतं. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. तुम्ही कधी लक्ष दिलंय का की तुमचं मूल मोबाईल वापरल्यानंतर चिडचिड करतं, रागवतं किंवा एकटं राहायला लागतं? याचं कारण म्हणजे मोबाईलचं व्यसन. तासन तास गेम खेळणं, सोशल मीडियावर वेळ घालवणं याने मुलांची एकाग्रता कमी होते, त्यांचा अभ्यासाकडे लक्ष लागत नाही आणि त्यांच्या बुद्धीवरही परिणाम होतो. अनेकदा मोबाईलच्या व्यसनामुळे मुलं चुकीच्या मार्गाला जातात. हिंसक गेममुळे त्यांच्या वागण्यात आक्रमकता येते, तर सोशल मीडियामुळे त्यांच्या अवास्तव अपेक्षा निर्माण होतात. या व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं की एका मोबाईल व्यसनामुळे त्याला काय भोगावं लागलं. ही घटना इतकी भयंकर आहे की तुम्ही तुमच्या हातात मुलाला मोबाईल देणं बंद करणार. आता या व्हायरल व्हिडिओकडे वळूयात. काय झालं या व्हायरल व्हिडिओमध्ये? या व्हिडिओत एक मुलगा गेम खेळता खेळता इतका हरून गेलाय की त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणचं त्याला भानच राहिलं नाही आणि मग अचानक एक भयंकर घटना घडते. ही घटना पहिल्यांदाच कॅमेऱ्यात कैद झाली, ती पाहून तुम्हाला धक्का बसेल. पण त्याआधी आपण समजून घेऊयात की आपण आपल्या मुलांना मोबाईलपासून कसे दूर ठेवू शकतो. आता पहा, तुमच्या मुलाचं भविष्य तुमच्या हातात आहे. आपणच मुलाला शांत बसावं म्हणून किंवा काहीतरी कामात आपण व्यस्त असतो म्हणून त्यांना मोबाईल देतो आणि मोबाईलचं व्यसन टाळण्यासाठी मग आपण विचार करत राहतो. पण काही सोप्या गोष्टी आहे पहा. पहिली गोष्ट आहे, मुलांना मोबाईल देण्याचा वेळ मर्यादित करा. दिवसातून फक्त 1 तास किंवा त्यापेक्षा कमी वेळ मोबाईल वापरण्याची परवानगी द्या. मुलांना मैदानी खेळ, पुस्तक वाचन, इतर सर्जनशील गोष्टीसाठी प्रोत्साहन द्या. सोशल मीडियापासून दूर ठेवा, कारण त्यामुळे तुमच्या मुलाच्या मनात नकारात्मक विचार येतात. आणि तिसरं म्हणजे तुम्ही स्वतःचाही मोबाईलचा वापर कमी करा, कारण की मुलं तुमच्याकडूनच शिकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांशी संवाद साधा. त्यांच्याशी बोलताना त्यांच्या मोबाईलच्या धोक्याबद्दल समजून सांगा.
हा व्हायरल व्हिडिओ तुमच्या मुलांनाही दाखवा, जो तुम्हाला लगेच दाखवणार आहे त्या मुलाबरोबर काय घडलं, त्याला कसा झटका बसला, जेणेकरून तो त्या मुलांनाही तुमच्या व्यसनाचं गंभीर कळेल. आता आपण त्या व्हायरल व्हिडिओच्या जवळ येतो. पहा, आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, एक मुलगा मोबाईलवर गेम खेळतोय, पण अचानक त्याच्या आता पाहिलं असेल तुम्ही, आता लक्षपूर्वक पहा, मोबाईल गेम खेळतोय, आसपास त्याच्या बाजूला 2-3 मुलं देखील आहेत आणि हा व्हिडिओमध्ये तुम्ही लगेच पहा की त्याच्या हातातला मोबाईल खाली टाकतो. पहा, त्याच्या हातातला मोबाईल गळून जातोय, त्याची मान वर जाती, तो कोसळतो, त्याचे डोळे फिरल्यासारखे दिसतात. तुम्ही त्याच्या आता पहा कशी त्याची अवस्था झाली आहे. पहिल्यांदा हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आता तुम्ही जाणून घ्या की मोबाईलचं व्यसन किती खराब असतं आणि आता पुढे त्याला दवाखान्यात ॲडमिट केलंय, डॉक्टर काय म्हणाले. पण आता तुमच्या मुलांनाही व्यसन आहे का मोबाईलचं? तुमचे मुलंही गेम पाहतात का, गेम खेळतात का? कमेंट करा, कारण की हे व्यसन फक्त मुलांनाच नाही तो मुलींना देखील आहे आणि एक मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झाला आहे. शाळामध्ये शिक्षकांनी मुलांना मोबाईल दुष्परिणामाबद्दल शिकवणं गरजेचं आहे. सरकारने याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी मोहिमा राबवणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर त्या ठिकाणी नियंत्रण लावणं गरजेचं आहे. कठोर नियम असावेत, असं सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आता हा व्हायरल व्हिडिओ एक इशारा आहे, तुम्ही तुमच्या मुलाला देखील दाखवा या व्हिडिओमध्ये काय घडलंय, कसा एका मुलाचा बळी गेलाय, कसा त्याला झटका. जर आपण वेळी सावध झालो नाही तर खूप उशीर होईल आणि तुमच्या मुलाला देखील असा प्रॉब्लेम त्यामध्ये होऊ शकतो. आता पहा, आता जो व्हिडिओ आहे बघा, हा अनबिलिव्हेबल ट्रूथ नावाच्या एका इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला, ज्यामध्ये एक मुलगा घराच्या गॅलरीत खुर्चीवर बसून गेम खेळत आहे. तो गेममध्ये इतका हरून गेलाय की त्याला आजूबाजूचं काहीच भान राहिलं नाही. अचानक त्याच्या हातातला मोबाईल खाली पडतो, त्याची मान वर जाते, तो खुर्चीवरून कोसळतो. त्याच्या पालकांच्या लक्षात ही घटना येते, ते धावत येतात, त्याला उचलतात. ही घटना मोबाईलच्या अतिवापरामुळे घडल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुमच्या मनात एक प्रश्न येईल की आपण आपल्या मुलांचं असं भविष्य का खराब करावं. तर हा व्हिडिओ प्रत्येक पालकांसाठी इशारा आहे. मोबाईलचं व्यसन आपल्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करतंय. आजच ठरवा तुमच्या मुलांना मोबाईलपासून कसं दूर ठेवायचं. त्यांना खेळण्यासाठी, बाहेर बागडण्यासाठी, शिकण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात अशा प्रकारच्या घटना घडणार नाही. हा व्हिडिओ जो आहे, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांना दाखवा, ज्यामुळे त्यांनाही त्या मोबाईलच्या धोक्याचं गांभीर्य कळेल आणि नक्कीच ते मोबाईलपासून दूर राहतील. तर चला, अशाच पद्धतीनं तुमच्या मुलाचं भविष्य सुरक्षित करणं आता गरजेचं आहे. आणि नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, कारण की हा व्हिडिओ जितका जास्त शेअर होईल तितकं त्या ठिकाणी मोबाईलचं व्यसन कमी होण्याची शक्यता त्यामध्ये आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, थांबला नाही पाहिजे, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि नक्कीच त्यामध्ये फायदा होणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.